Preview.
प्रत्येकाचे शरीर सक्षम असणे गरजेचे, किशोर जैन. फिटनेस जिमचे उद्घाटन प्रसंगी केले प्रतिपादन. नागोठणे रोशन पत्की. दिनांक 26 जून 2025 येथील समीर भिकन यांच्या माय फिटनेस जिमचे उद्घाटन बुधवार 25 जून रोजी सरपंच सुप्रिया संजय महाडिक, उपसरपंच अकलाक पानसरे, वरवटणे सरपंच ऋतुजा म्हात्रे, नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उबाठा जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर जैन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रत्येकाचे शरीर सक्षम असणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन किशोर जैन यांनी केले. इंटरनॅशनल जिम ट्रेनर सज्जाद दांडेकर व मुंबई श्री गोल्ड मेडल 2025 बॉडी बिल्डर अनवर शेख यांच्या प्रमुख आकर्षणामध्ये झालेल्या उद्घाटन प्रसंगी किशोर जैन यांनी सांगितले की या जिमचा तरुणांना जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. तरुणांनीही नको त्या गोष्टीकडे न जाता जिमकडे आकर्षित होऊन शरीर सक्षम करेल. शरीर सक्षम असेल तरच आपणही सक्षम असतो. त्यातून चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळत असून जिमप्रमाणेच उच्च शिक्षण घेणे गरजेचे आहे. या सर्व चांगल्या गोष्टीसाठी माझे नेहमी सहकार्य राहणार असल्याचे सांगून नागोठण्यात राजकारण कमी व समाजकारण जास्त असल्याने ते कसे टिकेल यासाठी आपण सर्व कटिबद्ध असल्याचे शेवटी जैन यांनी सांगितले. सचिन कुलकर्णी यांनीही आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी पंचायत समिती सदस्य संजय भोसले, माजी पंचायत समिती सदस्य बिलाल कुरेशी, युवती जिल्हाधिकारी धनश्री दाभाडे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके, ग्रामपंचायत सदस्या अमृता महाडिक व विनीता पाटील, शिवसेना उपतालुका प्रमुख गणपत म्हात्रे, PSI Suraj Patil यांच्यासह निलोफर पानसरे, लियाकत कडवेकर, मोहन नागोठाणेकर, सुरेश जैन, जामा मशीद इमाम जवाद मापकर, इक्बाल खान, डॉक्टर नदीम नाडकर, अशफाक पानसरे, सतीश पाटील, इम्रान पानसरे, एजाज भिकण, मसूद भिकण, निसार भिकण, अरहम भिकन, मेहताब भिकन, नाझिया भिकन, फातिमा भिकन, मरियम भिकन, सहेर भिकन, नुरेज भिकन तसेच गुन्हा शाखेचे पोलीस हवालदार स्वप्नील भालेराव, पोलीस हवालदार महेश लांगी व विभागातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. 2 मिनिटांमध्ये मला कळले नाही आहे. हो. या माय फिटनेस या जिमच्या उद्घाटन प्रसंगी माननीय श्री किशोर शेठजी जैन, सुप्रियाजी महाडिक, सरपंच ग्रामपंचायत नागोठणे, जवान मापकर, मिलिंदजी धात्रे, ऋतुजा म्हात्रे, अकलाजी पानसरे, बिलाल कुरेशी, प्रदीप नाडकर, संजय भोसलेजी, अशफाक पानसरेजी आणि या ठिकाणी असणारे सर्व मान्यवर पत्रकार श्री जय पवारजी, श्री महेशजी पवार, श्री अनिलजी पवार आणि या ठिकाणी कोणाचं नाव घेतलं असेल तर आताच आठवण करून द्या, मी त्याचं नाव घेतो. तर आपल्या सर्वांना आपण या ठिकाणी जमलात आणि या माय फिटनेसच्या जिमसाठी आपण सर्वांनी जे काही इथे जमून त्यांनी आज जिम काही रोपटं लावलेलं आहे, याचं वटवृक्ष फुलावा त्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. तर या जिमच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी दादाकडून नेहमी शुभेच्छा राहतील. आमचे पण काही मेंबर येतील, त्यांना सूट द्यावी असं मी आयोजकांना सांगतो. आणि या जिममध्ये या जिमचा वापर करून निश्चितच आपण सर्वांनी हेल्दी आयुष्य आणि सकारात्मकता आपल्या आचरणात व्यवहारात आणावी. या जिमचा वापर करून आपण स्वतः सशक्त व्हावं. आपण सशक्त झालो तर आपला देश सशक्त होईल. हाच या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना संदेश देऊ इच्छितो. या जिमचा वापर आपण निश्चित नागोठणे सर्व गावकरी करतील आणि चांगल्या सरपणासाठी करतील. वेळोवेळी आम्ही या जिममध्ये जे काही त्यांना मार्गदर्शन लागेल ते सुद्धा करू. तर या सर्व जिमसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आपल्या पाठीशी किशोरजींसारखे नेते मंडळी आहेत, त्यांच्या आशीर्वादाने या जिमचे पुढचे भवितव्य निश्चितच चांगले जाईल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्ताने करणार आहे. पत्रिका मी वाचली, समीर माझ्याकडे आला होता. भव्य उद्घाटन असं लिहिलं त्यांनी. भव्य उद्घाटन म्हणजे लोक वगैरे असतील ना, तर खरोखरच भव्य उद्घाटन आहे. ती उपस्थिती आज बघतोय मी इथे की बऱ्याच दिवसांनी मी सार्वजनिक प्रोग्रामवरून बाहेर आलो आणि अख्खा मोहल्ला आणि आपल्या सर्व समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय चांगलं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित ग्रामपंचायतीचे सरपंच सुप्रिया महाडिक साहेब, महाडिक मॅडम, आमच्या गरोडण्याच्या सरपंच म्हात्रे मॅडम, नेहमीच नागोठणेकरांना सहकार्य करणारे, प्रत्येक विषयामध्ये अजून तरी पोलीस स्टेशननी आपण असा काही वाद झालेला नाही. आता जनरली असा वाद असतो सार्वजनिक विषयामध्ये, काही ना काही विषय असतात, त्याच्यामुळे परंतु PB साहेब आल्यापासून आजपर्यंत नागोठणेवासी झाले असं मला त्यांच्याबद्दल वाटते आणि कधी पोलीस स्टेशनला जाण्याची गरज पडत नाही असा सहकार्य नेहमीच त्यांचा असतो. मी आज नव्यानेच आपल्याकडे आलेले PSI सिंधुदुर्गातून आले पाटील साहेब, त्यांचंही स्वागत पण करतो आणि आपण पहिल्याच दिवशी एका चांगल्या कार्यक्रमाला सगळे सोबत आहोत, त्यामुळे सगळ्यांचा परिचय आज तुमचा होऊन जाईल. तुम्हाला या ठिकाणी मी आभार मानतो. आमचे उपतालुका प्रमुख राठोड आहेत, सर्व ज्येष्ठ प्रमुख लोक आहेत या ठिकाणी, म्हणजे अगदी बालमित्रापासून ते राजकीय असो, सामाजिक असो, सगळ्या क्षेत्रामध्ये माझ्याबरोबर काम करणारे. महत्त्वाचा विषय, आशीर्वाद देवाशिवाय कधी होत नाही. कुठल्याही कामाची सुरुवात ही देवाच्या आशीर्वादाने होते. त्यामुळे इमाम साहेब इथे एक चांगल्या त्यांच्या शब्दामध्ये जो काही आशीर्वाद दिला आहे त्या आशीर्वादामुळे आणि माझा हातगुण पण असा आहे की जिथे ओपनिंग करतो मी ते सगळे चांगलेच होतात, पुढे पुढे याचं भवितव्य चांगलंच असतं. तरी तिसरी जिम आहे मी ओपनिंग करतो ती. पहिली ग्रामपंचायतमध्ये आपण सुरू केली, दुसरी आपल्या मोल्याच्या त्या कोपऱ्यावरती ती चांगली चाललेली आहे. मुलांना आता नवीन तरुण मुलांना जवळजवळ आपल्याला कशी व्यवस्था मिळेल असं बघतात लोकांना याचा जास्तीत जास्त उपयोग होणार आहे या जिमचा. आणि जास्तीत जास्त सामग्री, त्यांना विचारलं मी सामग्री काय काय आहे, त्यांनी मला सांगितलं, पण म्हटलं अजून चांगली सामग्री या ठिकाणी तू तयार कर, त्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते आम्ही सर्व मंडळी आहोत. आपल्याला निर्व्यसनी तरुण वर्ग तयार करायचा आहे. नागोठण्यामध्ये प्रमाण आता कमी आहे, पण अजून प्रमाण कमी व्हायला पाहिजे. मोहल्ल्यामध्ये सुद्धा प्रमाण हे कमी झालं पाहिजे. वेगळ्या वेगळ्या दिशेला लोक गेली का फार वाईट परिस्थिती होते आणि मग त्याच्यामुळेच अशा घटना घडत असतात ज्या समाजमध्ये भानगडी लावण्याची तो प्रकार असतो. आणि म्हणून त्यातनं बाहेर निघण्यासाठी फावल्या वेळेमध्ये या प्रकारामध्ये जर तरुण वर्ग आकर्षित झाला तर नक्कीच व्यसनाचं प्रमाणापासून वेगळं होईल आणि काहीतरी सुचेल, चांगलं करण्याचं सुचेल. जेव्हा शरीर सक्षम असतो तेव्हा सगळं सक्षम असतो. आपली मानसिकता असते कुठे संघर्ष करण्याची, काही निर्माण करण्याची, काही चांगलं काम करण्याची. आणि म्हणून शरीर सक्षम होण्यासाठी याची आवश्यकता आहे. याची आवश्यकता आपल्याला आपसात भानगड करण्यासाठी नाही आहे. हे जे काही आपण करतोय आता ते आपसासाठी नाही आहे. आपल्याला शरीर सक्षम करून चांगल्या व्यवसायाला, आपल्या कुटुंबाला चांगलं सहकार्य होईल, चांगलं शिक्षण. आता शिक्षण व्यवस्था एवढी चांगली आपल्याकडे आहे, शिक्षण व्यवस्था आपल्याकडे एवढी चांगली आहे की मेडिकलमध्ये तुम्ही सकाळी माझ्याकडे जर आलेत कॉलेजवरती, D pharmacy, B pharmacy, engineering आणि आयुर्वेदिक मेडिकल हे जेवढे विषय आहेत त्याच्यामध्ये बुरखा घातलेले स्टुडंट माझ्याकडे असतात, मुली असतात, बुरखा घातलेल्या मुली. सकाळच्या वेळेला जास्ती मुली आमच्याकडे शिकायला येतात. एक विश्वास आहे संस्थेबद्दल की या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने शिकू शकतो. अशी अनेक हजारो मुलं शिकून गेलेली आहेत. आणि म्हणून मुरुड असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, अलिबाग असेल, इकडून बहुसंख्य मुस्लिम बांधव माझ्याकडे तिथे शिकायला येतात. आणि इथे पाहिलंय मी की शिक्षणाकडे कल आता मुस्लिम लोकांचा चांगला आहे, खूप चांगल्या पद्धतीने. आमचं तर आहेच, या बांधवांचा आहेच, पण मुस्लिम लोकांचा जो कल शिक्षणाकडे नव्हता तो आता खूप चांगल्या प्रमाणात आहे, हे दिसण्यात येतं मला. आणि म्हणून या सगळ्या गावाच्या ऐश्वर्यामधल्या भर पडणाऱ्या गोष्टी आहे. ही जिम सुद्धा त्यातलीच गोष्ट आहे, शैक्षणिक संस्था सुद्धा त्यासाठीच आहे, आपल्या बँका आहेत त्या पण त्यासाठीच आहे. बँका येतात बाहेरून इथे, पण आपल्याला उपयोग होत नाही, शेवटी आपले तेच आपले असतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि बँकांचाही उपयोग त्यासाठीच होतोय. चांगल्यासाठीच करायचं आहे, जे काय करायचं ते चांगल्यासाठी करायचं आहे. नागोठणा ग्रामपंचायतचं सुद्धा चांगलं सहकार्य या सगळ्या विषयामध्ये असतं. मला वाटत नाही ग्रामपंचायतच्या बाबतीत कुठे काय विषय असे माझ्यापर्यंत येत नाहीत कुठे, पण सार्वजनिक विषयात ग्रामपंचायतचा पण पुढाकार असतो. तर सहजपणे सगळे विषय केले जातात, सहजपणे. कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठला आहे, कधी मध्ये मी जात नाही तिथे. कधी आलेल्या माणसाला कोणी असो सहजपणे तिथे देण्याचं काम करत असतो. म्हणून नागोठण्यात राजकारण हा विषय कमी राहिलेला आहे. नागोठण्यात समाजकारण हाच विषय जास्ती आणि तोच जास्तीत जास्त कसा टिकेल हे आपण सगळ्यांनी पाहायचं आहे. आणि म्हणून अजून नवीन नवीन ज्या ज्या गोष्टी आमच्या एज्युकेशन संस्थेमध्ये येणार आहेत, बँकेमध्ये येणार आहेत, ग्रामपंचायतीमध्ये येणार आहेत, त्या सगळ्याचा लाभ आपल्या सगळ्यांना मिळणार आहे, सगळ्या समाजाच्या लोकांना मिळणार आहे. आणि यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. मी समीरला शुभेच्छा देतो. एक चांगला विषय त्यांनी घेतलेला आहे. खरं म्हणजे समीरकडे JCB आहे. मी तो आला तेव्हा त्याला विचारलं, अरे तो मिक्सिंगचा प्लांट टाक आता, कंपनी मोठी मोठी कंपनी आली, तिथे बाहेरून लोक सगळे प्लांट टाकतायत, मिक्सिंगचा प्लांट असो इतर विषय असो, तर आपल्या लोकांनी पुढे गेलं पाहिजे. त्यासाठी लागणारी जी मदत ते आम्ही करायला तयार आहोत. 25 लाख, 50 लाख, 1 कोटी काय जे लागेल ते कसे उभे करायचे आम्हाला माहिती आहे. आपल्याकडे गुडविल आहे, आपल्याकडे माल घेणारी माणसं आहेत, मग आपण का नाही उभं राहायचं? बोललो होतो की तिथं तुझी ती लाईन आहे, तर त्या लाईनच्या दृष्टीने तू प्रयत्न कर. आणि हे नवीन विषय तर त्याला सुद्धा सार्वजनिक कामाची आवड असल्यामुळे त्यांनी हा विषय घेतलेला आहे. त्यामुळे त्याला, त्याच्या सर्व सहकाऱ्यांना, आपण सगळे बहुसंख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.